नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 5 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती, आवक आली आहे 5238 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती नागपूर, आवक आली आहे 470 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 4050 रुपये, सर्वसाधारण दर 3937 रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती जालना, आवक आली आहे 2206 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 3950 रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती अकोला, आवक आली आहे 2181 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4050 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये जाते पिवळा सोयाबीन.